सारंगखेडा येथील चेतक फेस्टिवलमध्ये सुरू असलेल्या अश्वा सौंदर्य स्पर्धांसाठी देशभरातील घोड्या मालक दाखल झाले आहेत. त्यापैकी या स्पर्धेसाठी दाखल झालेल्या मॅडोना घोड्याची विशेष चर्चा आहे. ही घोडी पंजाब राज्यातून आली असून ती आलिशान व्यवस्था पाहून अनेक जण चक्रावून जातात. काय आहे या घोडीची वैशिष्ट्य आणि घोड्यांच्या किमती कशाच्या आधारे ठरवल्या जातात, त्यावरचा एक खास रिपोर्ट. ही आहे सारंगखेड्याच्या घोडे बाजारात सर्वांचे लक्ष वेधून घेणारी मॅडोना. पंजाब राज्यातून या ठिकाणी होणाऱ्या अश्वा सौंदर्य स्पर्धेसाठी आलेली, मात्र तिच्या रुबाब आणि सौंदर्याची चर्चा संपूर्ण घोडे बाजारात आहे. या घोडीची वैशिष्ट्य म्हणजे ही भारतातील सर्वश्रेष्ठ मोहिनी घोड्याचा परिवारातील आहे. या परिवाराचा अश्वशौकीनांमध्ये विशेष रूप आहे. या घोडीला आणण्यासाठी विशेष वाहनाची व्यवस्था आहे. त्याच्यासोबत दुपारच्या वेळेस वातावरण नियंत्रित करण्यासाठी तिला ज्या ठिकाणी ठेवण्यात आले आहे त्या ठिकाणी कूलर्स आणि रात्रीच्या वेळेच्या वातावरणासाठी विशेष हीटर्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे. देशभरात झालेल्या चारही अश्व शोमध्ये ही पहिली आली आहे. आता ती चेतक फेस्टिवलच्या अश्वसौंदर्य स्पर्धेसाठी आलेली आहे आणि या स्पर्धेतही तिचा बोलबाला असेल असा विश्वास तिच्या मालकाने व्यक्त केला आहे.
नमस्कार भैया। भैया मेरा नाम हनी है और हम पंजाब से आए हैं, मोगा से। हम नूरगढ़ स्टड फार्म है हमारे फार्म का नाम। और ये हमारी घोड़ी है मडोना, जो इस बार जोधपुर चैंपियन रही है, अव्वल आई है वहाँ पर जोधपुर में। और अ, अभी यहाँ पर भी ये चैंपियनशिप के लिए आई है। बाकी देखते हैं क्या होता है यहाँ पे इस बार। और इसकी माँ का नाम मोहिनी है, जो कि इंडिया की बहुत फेमस घोड़ी है। और ये एनडी की बच्ची है नॉर्दर्न डांसर की। और वो आगे देव का था, देव भी बहुत फेमस घोड़ा है इंडिया का।
या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आलेल्या घोड्यांच्या किमती कोट्यावधीच्या घरात असतात असं सांगितलं जातं. मात्र या किमती कशावर ठरत असतात? या किमती या घोड्यांच्या ब्लड लाईनवरून ठरत असतात. देशभरातील ब्रीडर्स हे जातिवंत आणि ब्लड लाईनचे घोडे आपल्या अश्वाशाळेत ठेवत असतात. घोड्याची उंची, घोड्याचं रूप, त्याच्या शरीराचा बांधा आणि मजबूतपणा आणि त्यांची वंशावळीची पूर्ण माहिती असलेल्या घोड्यांची किंमत कोट्यावधीमध्ये जाते. देशातील अनेक बिल्डर्सकडून हाताने आणि अंबानी यांनी कोट्यावधीमध्ये घोडे खरेदी केल्याची माहिती चेतक फेस्टिवलचे अश्व जाणकार जयपाल सिंग रावल देतात.
अ, दादा, या घोड्यांच्या किमती एवढ्या असतात, करोडोमध्ये असतात, पण हे जे नामवंत घोडे हे विकल्या का जात नाही? नेमकं काय कारण असतं यांच्या एवढ्या किमती हे विकल्या का जात नाही?
याच्यामध्ये जे नामवंत आणि स्टड फार्म्सचे जे घोडे असतात, जे ब्लड लाईनचे घोडे असतात, त्यांच्या जास्त किमती असतात, कारण त्यांचा मुख्यतः वापर ब्रीडिंगसाठी केला जातो.
आणि ते ब्रिडिंगच्या याच्यासाठी ते लाखो रुपये चार्ज करत असतात आणि त्यामुळे त्या घोड्यांचे ज्या किमती ठरतात त्या असे वेगवेगळ्या ज्या देशभरातल्या स्पर्धा होतात त्याच्यामध्ये जो चॅम्पियन घोडा असेल मग त्याचं ते सर्व कॅरेक्टर्स बघितले जातात, त्यांची सुंदरता बघितली जाते, त्याची मजबूती बघितली जाते आणि त्याच्यानंतर त्या किमती ठरत असतात. त्या किमती ठरवण्याचा लोक असं विचारतात त्या किमती कसं काय ठरतात. समजा मी एखाद्या घोड्याला मागितलं पाच करोड, त्यांनी नाही दिला तर त्या घोड्याची किंमत पाच करोड होते. मी मागितले आठ करोड, त्यांनी जरी आठ करोडमध्ये दिला तर त्या घोड्याची किंमत होते आठ करोड. असा अंदाजे कधी होत नसतं आणि म्हणून ज्याला त्याला बोली लावलेली असते आणि म्हणून त्या घोड्यांच्या किमती असतात. परंतु त्यांच्यावर ते ब्रिडिंगसाठी वापरतात, ते शौक म्हणून वापरतात, काही लोक विक्रीसुद्धा करत असतात. आता जय अंबानी रिलायन्सच्या यांनी आठ आठ नऊ नऊ करोडमध्ये अनेक ब्रिडर्सचे घोडेसुद्धा घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये ब्लड लाईनला फार महत्त्व दिलेलं असतं, म्हणून त्या बेशकिमती असतात.
एखाद्या सौंदर्यवंतीच्या अश्वसौंदर्य स्पर्धेप्रमाणेच या ठिकाणी अश्वसौंदर्य स्पर्धेत त्या घोड्याची चाल, उंची, रुबाब, त्याच्या परिस्थितीशी जुळून घेण्याचा स्वभाव अनेक सर्व गोष्टी तपासल्या जातात आणि त्यातूनच सर्वोत्तम असा अश्वसौंदर्य स्पर्धेसाठी निवडला. वेगवेगळ्या घोड्यांच्या जातींसाठी चार प्रकारात ही स्पर्धा होत असते. यातूनच घोड्यांच्या कोट्यावधीच्या किमती ठरत असतात. Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada.